मित्र हो, मालवणच्या समुद्र किनाऱ्यावर असलेला शिवछत्रपतींचा पुतळा पडल्यानंतर आता तिथे अक्षरशः राजकीय धुमशान सुरू झालेलं आहे आणि महाराजांच्या पुनीत स्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये आता या राजकीय नेत्यांमुळे संपूर्ण शिवप्रेमींनी आणि जवळपास संपूर्ण हिंदुस्थानने मान शर्मेनं खाली घालावी अशी परिस्थिती आता सध्या मालवणच्या समुद्र किनाऱ्यावर झालेली आहे. काय आहे हे सगळं प्रकरण हे मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, शिवछत्रपतींचा पुतळा जो मालवणच्या समुद्र किनाऱ्यावर चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी बसवण्यात आला होता, हा पुतळा परवा पडला. दहीहंडीच्या आदल्या दिवशी हा पुतळा पडल्यानंतर या संपूर्ण दुर्घटनेमुळे किंवा या एका अप्रिय घटनेमुळे समस्त हिंदुस्थान आणि जगभरात जिथे जिथे शिवप्रेमी आहेत त्या सगळ्यांनी हळहळ व्यक्त केली. त्यानंतरचे दिवस जे आहेत ते गोकुळाष्टमी आणि दहीहंडीचे दिवस संपल्यानंतर आता दोन्ही बाजूंनी म्हणजे सत्ताधारी आणि विरोधक हे दोन्हीही तिथे पोहोचलेले आहेत. मित्र हो, बघा, गृह मंत्रालयाचं अपयश काय असतं हे मी सातत्यानं आपल्याला सांगतोय, आपण ते ऐकताय. पण आज मात्र devendra fadnavis यांच्या गृह मंत्रालयाने अक्षरशः स्वतःच्या अब्रूचे धिंदवडे काढून घेतलेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक असलेले सौरभ कुमार अगरवाल यांची आता या ठिकाणी पुरती पाचावर धारण बसलेली आहे. एका बाजूला नारायण राणे, त्यांचे ज्येष्ठ पुत्र माजी खासदार निलेश राणे हे तिथे पोहोचलेले आहेत आणि त्या त्याच बरोबरीने तिथे पोहोचलेली आहे ती महाविकास आघाडीची नेत्यांची फौज. त्यामध्ये आदित्य ठाकरे जे शिवसेनेचे नेते आहेत, जयंत पाटील आहेत जे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत sharad pawar गटाचे, त्याचबरोबर विनायक राऊत जे माजी खासदार आहेत, विद्यमान आमदार जे तिथले आहेत या भागाचे वैभव नाईक आहेत, त्याचप्रमाणे अंबादास दानवे विरो विरोधी पक्षनेते आहेत. तर ही सगळी मंडळी तिथे पोहोचलेली आहेत. पण ह्या मंडळींनी आधी आपण येणार हे पोलिसांना कळवलं होतं, मग पोलिसांनी ह्या वेळेचं समन्वय नीट का केला नाही हा असा प्रश्न आहे. कारण आता तिथे शेकडो कार्यकर्ते एकमेकासमोर उभे टाकलेले आहेत आणि आता या संपूर्ण परिस्थितीवरून पोलिसांचं नियंत्रण सुटलेलं आहे. शिवछत्रपतींच्या पुतळ्याची दुर्घटना घडल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणातल्या राजकारण्यांनी जे काही केलेलं आहे ते शिवछत्रपतींना तरी मान्य असेल का, किंवा त्यांच्या नावाने कारभार चालवणाऱ्यांना या सगळ्याचा अधिकार कोणी दिला असा प्रश्न पडण्या इतपत परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. मित्र, हा पुतळा ज्या वेळेला पडला त्याच्या सहा दिवस आधी सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे सहाय्यक उपअभियंता आहेत त्यांनी नौदलाच्या या परिसरातले जे काही संरक्षण प्रमुख आहेत त्यांना अभिषेक कारभारी त्यांना एक पत्र लिहिलं होतं आणि त्यांना हे कळवलं होतं की या पुतळ्यामध्ये असलेलं जे स्टील आहे किंवा याच्यासाठी जो धातूचा वापर केला गेला आहे तो धातू इथे गंजताना दिसतोय आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये एखादा एखादी अनुचित घटना घडू नये यासाठी काळजी घ्यावी. पण बहुधा नियतीला ते मान्य नसावं किंवा नौदलाने त्याकडे दुर्लक्ष केलं असावं, यापैकी काही एक घडलेलं आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो जयदीप आपटे नावाचा जो शिल्पकार आहे तो त्याच्या कल्याणमधल्या घराला टाळं लावून फरार झालेला आहे. आणि त्यामुळे आता दुसऱ्या बाजूला डॉक्टर चेतन पाटील जे सल्लागार होते या सगळ्या बांधकाम विभागाचे किंवा या संपूर्ण बांधकाम केलेल्या गोष्टीचे, त्यांनी मात्र ही जबाबदारी झटकायला सुरुवात केलेली आहे. आपण जर या पुतळ्याची संपूर्ण दुर्घटना पाहिली तर हा पुतळा चबुतऱ्यावरून तुटलेला नाही, पण शिवछत्रपतींच्या पायाजवळून हा पुतळा कोसळलेला आहे. आणि त्यानंतर ज्या पद्धतीची ही दुर्घटना घडली त्याही पेक्षा अधिक मोठी दुर्घटना आता तिथे सुरू आहे. याचं कारण असं आहे की नारायण राणे यांनी पत्रकारांबरोबर हुज्जत घातल्याचं आपण दूरचित्रवाणी वाहिन्यांवर पाहतोय, त्याचबरोबर नारायण राणे जे काय बोलतायत तेही पाहतोय. आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचे नेते आदित्य ठाकरे यांच्या विरोधात तिथे घोषणाबाजी सुरू आहे, तर वैभव नाईक यांच्या गटाकडून नारायण राणे यांच्या विरोधात देखील घोषणाबाजी सुरू आहे. प्रश्न हा आहे की घटना काय घडली आहे आणि आपल्या महाराष्ट्राचे नेते नेमकं करतायत काय? मित्रांनो, आज इथे मोठ्या प्रमाणात प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी पोहोचलेले आहेत. पोलिसांची यंत्रणा या संपूर्ण प्रकरणामध्ये devendra fadnavis यांच्या गृह मंत्रालयाने जे काही केलेलं आहे ते अक्षरशः अगदी तुमच्या आमच्या भाषेत सांगायचं तर पोलीस अधीक्षकांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी इथे माती खाल्लेली आहे. आणि त्यामुळे दोन्ही बाजूचे गट एकाच वेळेला इथे कसे पोहोचले हा इथे प्रश्न आहे. जर या ठिकाणी बघा, अशा घटना घडताना वेगवेगळे जसे सत्ताधारी जातात तसे विरोधकही जातात, पण मग याचं समन्वय पोलिसांनी करायचं असतं. सौरभ अगरवाल यांना हे का करता आलेलं नाहीये? त्यांनी हे जाणीवपूर्वक केलंय का? त्यांना माहोल तापवायचा होता का? त्यांच्यावर आता कारवाई करणं ही एक सगळ्यात महत्वाची गोष्ट होऊन जाणार आहे. मित्रांनो, अशा स्वरूपाचं एक आंदोलन एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये घडलेलं होतं. नारायण राणे पहिल्यांदा तिथे आमदार झाले होते आणि शिवछत्रपतींनी बांधलेला जो साडेतीनशे वर्षापूर्वीचा सिंधुदुर्ग किल्ला आहे या किल्ल्यावर भगवा झेंडा नव्हता, तर तो पंचधातूचा भगवा झेंडा लावण्यासाठी तिथे शिवसैनिकांनी आंदोलन केलं होतं. आणि या आंदोलनानंतर जवळपास हजारो शिवसैनिकांना अटका झाल्या, हजारो शिवसैनिकांना पोलिसांचा लाठीमार सहन करावा लागला, कारवाई सहन करावी लागली. पण त्यानंतर इथून जी शिवसेनेने मुसंडी मारली ती आज तागायत शिवसेनेचा हा इथे बालेकिल्ला आहे. आता काही मंडळी असं म्हणतील की हा बालेकिल्ला राणेंचा आहे, पण हे जरी काही असलं तरी राणे आणि शिवसेना यांच्यामधली जी धुमस आहे ही गेली अनेक वर्ष, जवळपास राणे शिवसेना सोडून गेल्यापासून दोन हजार पाच पासून या ठिकाणी सुरू आहे. पण आज मात्र या दोन्हीकडच्या राजकारण्यांनी अक्षरशः शर्मेनं मान खाली घालायला लावण्यासारखा प्रकार केलेला आहे. इथे कसल्या पद्धतीच्या घोषणा दिल्या जात आहेत आणि शिवछत्रपतींच्या या पुतळ्याच्या ठिकाणी हे जे नेते पोहोचलेले आहेत, म्हणजे मग ते महाविकास आघाडीचे असतील किंवा युतीचे असतील, प्रश्न असा आहे की पोलिसांनी हा घोळ घातलेला आहे आणि या घोळाचं संपूर्ण जे काही प्रकरण आहे ते ते निभावणं ही आता devendra fadnavis यांच्या मंत्रालयाची गरज आहे. बघा, अशाच पद्धतीत मनोज जरांगे पाटीलला हिरो करण्यामध्ये जी महत्वाची भूमिका ही पोलिसांनीच घेतली होती. तिथल्या एस पीला जे आदेश दिले होते ठोकून काढा, आणि त्यानंतर मनोज जरांगे नावाचा नेता हा बघता बघता हिरो झाला आणि महाराष्ट्रामध्ये आता सरकारची किरकिरी होऊन गेला. हीच गोष्ट आता devendra fadnavis किंवा त्यांच्या पोलिसांना कोकणामध्ये करायची आहे का असा प्रश्न पडण्या इतपत परिस्थिती गंभीर आहे. एका बाजूला रवींद्र चव्हाण यांनी साडेतीन तास बसून तक्रार दाखल केलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीचा राजकीय तमाशा अत्यंत बीभत्सपणे आपण म्हणू शकतो की हा इथे सुरू आहे. गोष्ट काय आहे, शिवप्रेमींमध्ये संताप काय आहे, राज्यातल्या जनतेमध्ये संताप काय आहे आणि आपले नेते काय करतायत असा प्रश्न पडण्या इतपत परिस्थिती इथे गंभीर झालेली आहे. आणि त्यामुळे आता devendra fadnavis किंवा राज्याचे मुख्यमंत्री हे सौरभ कुमार अगरवाल यांच्या बाबतीत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हा जो सगळा राजकीय धुमशानाचा प्रकार झाला याच्या बाबतीत जबाबदारी कोणावर स्पष्ट करणार आहेत किंवा याची जबाबदारी कोणावर टाकणार आहेत हा देखील एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण अशाच पद्धतीत चाळीस वर्षापूर्वी गोंधळ झालेला होता, पण त्यावेळेला देखील नारायण राणे एका वेगळ्या भूमिकेत होते. आज मात्र तेच नारायण राणे वेगळ्या भूमिकेत आहेत आणि बहुधा राणेंच्या भूमिकेनंतर किंवा आज राणेंनी जे काय पत्रकारांबरोबर केलं, जी काय वाक्य उच्चारली, ज्या गोष्टी केल्या, त्याच्यामुळे एक नवा वादंग तयार होऊन हे महायुतीला जड जाणारं प्रकरण आणखी मोठ्या प्रमाणात आपल्यासमोर येत आहे. पण त्याच वेळेला महाविकास आघाडीच्या नेत्यांची यातून सुटका होणार नाहीये, पण ते किती समजूतदारपणा दाखवतात आणि या संपूर्ण परिस्थितीवर कसं नियंत्रण मिळण्यासाठी पोलीस किंवा राज्य प्रशासनाला किंवा जिल्हा प्रशासनाला सहकार्य करतात यावरच बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. आता हे धुमशान येणाऱ्या गणेशोत्सवापर्यंत कोकणात सुरू राहणार का आणि त्याचा फायदा किंवा त्याचा तोटा घेण्याचा दळभद्रीपणा हा निवडणुकीच्या निमित्तानं केला जातोय का असा प्रश्न प्रत्येक शिवप्रेमींच्या मनात आहे. एका बाजूला राजकीय नेत्यांनी हा जो काही राजकारणाचा बाजार मांडण्यासाठी शिवछत्रपतींच्या पुतळ्याची झालेली जी काही अवहेलना आहे किंवा जे काही जो अप्रिय प्रकार आहे त्याचा फायदा घेण्याचा जो काही प्रकार सुरू केलेला आहे, यामुळे या नेत्यांना शिवप्रेमी आणि राज्यातली जी शिवछत्रपतींना मानणारी जनता आहे किंवा जी हिंदुत्ववादी जनता आहे ती धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असं या संपूर्ण मालवणच्या राजकोट किल्ल्यावर घडलेल्या प्रकारानंतर खेदानं म्हणावं असं वाटतंय. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय, हा जो सगळा प्रकार आहे हा प्रचंड संताप आणि चीड आणणार आहे का? शिवछत्रपतींचा पुतळा पडणं हे कुणालाही आपल्या अंगाचा तिळपापड करणारी गोष्ट वाटू शकते, पण त्याही पेक्षा अधिक संतापजनक काय असेल तर या नेत्यांचा राजकीय तमाशा. आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही थेट, अचूक आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय शिवराय, धन्यवाद.